तंत्रज्ञानातील जी काही प्रगती आहे, या प्रगतीच्या माध्यमातून आपल्याला शाश्वत विद्यार्थी विकास करण्यासाठी या ठिकाणी आम्ही लर्निंग बियॉन्ड अर्थात पुस्तकापलीकडील जीवन शिक्षक, ॲज अ टीचर म्हणून आपलं तर काम आहे प्रत्येकाचं की वर्गात आपण शिकवतोच, परंतु विद्यार्थ्याला बाह्य जगाचं पण ज्ञान मिळावं या हेतूने आणि कोरोनामध्ये जेव्हा लॉकडाऊन झालं आणि त्यानंतर 21 ऑक्टोबर 2021मध्ये जेव्हा शाळा सुरू झाल्या तेव्हा मुलं वाचनापासून अभ्यासापासून थोडीशी दूर गेली होती आणि आपल्या आदिवासी भागामध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक न्यूनगंड असतो, म्हणजे बोलण्याची इतकी डेअरिंग नसते, त्यांच्यामध्ये इतकं धाडस नसतं. मग ते धाडस यावं विद्यार्थ्यांचं, विद्यार्थ्यांच्या मनात वेगवेगळे प्रश्न निर्माण व्हावेत ह्या हेतूने पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण हा उपक्रम आम्ही चालू केला. तर ह्या उपक्रमामध्ये देशातीलच नव्हे तर विदेशातील सुद्धा वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या मुलाखती आमच्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर घेतल्या आणि विद्यार्थ्यांना जेव्हा हे हळूहळू कळायला लागलं की आभासी दुनियेमध्ये आपण आपल्यापासून हजारो किलोमीटर अंतरावर असलेल्या व्यक्तीशी आपण रिअल टाईम जेव्हा संवाद साधतो, हे विद्यार्थ्यांना जेव्हा कळालं तेव्हा विद्यार्थी अधिक मजेने आणि सहज सहज त्यामध्ये सहभाग घ्यायला लागले. तर याच्यामध्ये आत्तापर्यंत वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या ज्या मुलाखती घेतल्या याचं शॉर्ट सिनॉप्सिस आहे, आपण पाहावा अशी आपणास विनंती.
हे मनोगत आहे का? यांचे मनोगत आहे का?
हा हो हो, यांच्या मुलाखती घेतल्या आहेत मुलांनी. डॉक्टर प्रकाश आमटे, निखिल, हो ऑनलाईन.
ऑनलाईन घेतलंय.
कल्याणी सरोदेस मासिक पाळीचं मार्गदर्शन केलं प्लॅस्टिक मुक्तीसाठी. राहीबाई सोमा पोपेरे आमचे शिक्षक आहेत, ते सिंधुदुर्ग या ठिकाणी गेले, तिथला किल्ला लाईव्ह दाखवला मुलांना. हे मदन कटारिया मेंदूचे व्यायाम आणि हास्ययोग या लेखिका आहेत. सरचिटणीस माजी मीरा बोरवणकर पहिल्या महिला IPS. ही शेतकऱ्याची मुलाखत शेतात जाऊन घेतली होती. शिवजयंतीला शिवजन्मोत्सव, राजीव तांबे बाल साहित्यिक. कुक्कुटपालन व्यवसायाला भेट दिली प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याची मुलाखत. Career guidance, traffic police, Sangeeta Todmal पर्यावरण तज्ज्ञ, डॉक्टर किशोर भिसे, सर किशोर भिसे आपल्याच शासकीय आश्रमशाळेतले आहेत. आत्तापर्यंत याचे 25 एपिसोड झालेत सर. या 25 एपिसोडमध्ये सुरुवातीच्या 5-7 एपिसोडमध्ये मला बऱ्यापैकी त्रास झाला, म्हणजे मुलांना बोलण्याचं धाडस नव्हतं, कॅमेरासमोर उभं कसं राहायचं. शेवटी आपले थोडेसे ड्राय एरियातले मुलं आहेत, भीती होती त्यांच्या मनात, परंतु जसजसा आमचा हा लर्निंग बियॉन्ड उपक्रम जसजसा पुढे सरकत गेला, मुलं निश्चितच धाडसाने बोलायला लागली आणि याच्यातून मुलांना पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण म्हणजे पुस्तकात तर आपण शिकवतोच, परंतु त्याच्यानंतर पुढे मुलांनी बाह्य जगाचं सुद्धा ज्ञान मिळवावं ह्या हेतूने आपली मुलं थोडक्यात सामान्य ज्ञानामध्ये थोडीशी मागे पडतात, तर ती पडू नये ह्या हेतूने हा उपक्रम सुरू केला. आत्ताच गेल्या महिन्यापूर्वी ह्या उपक्रमाला 1 लाख रुपये शरद पवार इन्स्पायर फेलोशिप पण प्राप्त झाली. याचा आपण ऑनलाईन सबमिशन केलं होतं सर, इथं कोणत्याही प्रकारचा आपला वशिला किंवा असं काही नव्हतं.
Inspire fellowship.
हां, इन एज्युकेशनमध्ये भेटली, हे लेटर आहे त्यांचं.
म्हणजे शिक्षण कृषी, येस, कारण सर सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे, मुलांना जर प्रश्न पडले 51A या आर्टिकलनुसार म्हणजे प्रश्न तर विचारलेच पाहिजे मुलांनी, तो मूलभूत अधिकार आहे.
एक प्रकारे तुम्ही कॉन्फिडन्स बिल्डिंग करताय मुलामध्ये.
पण मग असा विचार करून जर मुलं जर बोलायला लागली, विचार करायला लागली तर आपल्या मुलांमध्ये सुद्धा काही कमी नाही आहे, हे आपण निश्चितच आपण जगाला दाखवू शकतो. सर ह्या उपक्रमाचं प्रत्येक जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते पण आम्ही केलं, त्यातले मायनोट जे काही ऑब्झर्वेशन्स आहेत ते प्रत्येक वेळेस नोंदवत गेलो योग्य वेळी.
1 ते 5 भाग याच्यामध्ये पूर्ण आहेत सर. आणि सर, आम्ही विद्यार्थी दुर्गम भागातील, आम्हाला पहिल्यांदा सरांसोबत बोलताना मलासुद्धा खूप घाबरायची मी, पण जिथून हा उपक्रम सुरू केला तिथून आज मी समोर धाडसाने बोलू शकते. सर, तुम्हाला 2 प्रश्न विचारू शकते का?
हां.
तुम्ही लहानपणापासून तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलात आणि तुम्ही हे ठरवून ठेवलं होतं का तुम्ही पुढे जाऊन IASच बनायचं असं?
मला ग्रॅज्युएशन संपेपर्यंत IAS काय माहीतच नव्हतं, डिग्री संपेपर्यंत आहे ना, कारण की ग्रामीण भागामध्ये आणि जिल्हा परिषद शाळेत असताना तुम्हाला हे माहीत नसतं. तर माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी IASचा फुल फॉर्म काय ते मी टाईप केलं इंटरनेटवर, तेव्हा मला कळालं. तर
Thank you sir. आणि सर, जर मला भावी पुढे IAS बनायचं असलं तर मी आतापासून काय तयारी करली पाहिजे?
दोन बाबी करायच्या की अभ्यासासोबत सोबत वैयक्तिकाचा आपला सर्वांगीण विकासासाठी जे काही संधी मिळतात, खेळणं असेल, सांस्कृतिक असेल, असं सर जे करताय तसं काही असेल, ही संधी सोडायची नाही. दुसरी महत्त्वाची बाब की आतापासून जे अभ्यास करताय सगळे पुस्तक सांभाळून ठेवायचे, कारण अभ्यासक्रम म्हणजे 6वी ते 12वीचे पुस्तक एकत्र. सर्वात शेवटचं म्हणजे की स्वप्न मोठे बघायची. छोट्या स्वप्नावर जर थांबलं तर मग तिथेच थांबून जातात. जर मोठे स्वप्न बघायची तर स्वप्न होतील की नाही नंतरचा भाग, परंतु स्वप्न बघायची मोठे मोठे.
Thank you sir.
चांगला संकल्पना आहे तुमची ना. तुमच्या तुम्ही काय करता बस तुमचं काय स्टुडिओ बनवला आहे, कसं काय तुमचं काय काय तुमचं काय कॅमेरा?
नाही, स्टुडिओवर नाही सर, लॅपटॉप 2 GB internet फुकट जातं माणसाचं दिवसभरात. तर तंत्रज्ञानाचा आपण सकारात्मक उपयोग जर केला तर विद्यार्थी विकास होणार आहे. याच्यातून वर्ग डिजिटल केलेला आहे, वर्गाला साधारणतः 1 लाख रुपये पालक सहभागातून तसेच स्वखर्चातून वर्ग स्वतः डिजिटल बनवला. मुलंसुद्धा आपली तंत्रस्नेही झाली पाहिजेत, त्यांना स्पीकर जोडणं, वायर जोडणं, माऊस कसा हाताळायचा हे पण कळालं पाहिजे. तर आता हळूहळू कॉन्फिडन्स बिल्डिंगचं काम आम्ही असं करतो आहे. आत्ता 19-20मध्ये पहिला 1 ते 4चे वर्ग आम्ही डिजिटल केले, त्याच्यानंतर 20मध्ये 5वीचा वर्ग, नंतर 6वीचा, 7वीचा, आता 8, 9, 10 असे वर्ग हळूहळू आम्ही डिजिटल करतो आहे. आणि डिजिटलायझेशनच्या माध्यमातून थोडंसं मुलांना बाह्य जगाचं ज्ञान होतं. मुलांमध्ये एकदा कॉन्फिडन्स बिल्डिंग झालं ना तर मॅथ असो, इंग्लिश असो, कॅल्क्युलेट करू शकतात मुलं हळूहळू.
बरोबर, चांगलं चांगला काय काय कुठं आहे हे यांनी मुद्दा काढला म्हणून आठवलं मला.
येस
आता तुम्ही कसं मग याला काय ऑनलाईन करता, काय करता, कसं काय करता, तुमचं कसं असतं, तुमचं काय प्लॅटफॉर्म कोणता आहे, काय वापरता?
सर, याचं ऑनलाईन असतं Google Meet.
Google Meet.
Google Meet.
मग तेव्हा यांनी जे समजा आता यांचा इंटरव्ह्यू घेतला फॉर एक्झाम्पल.
हां हां सर, त्याचा इंटरव्ह्यूज आहे ना, एक मिनिट तुम्हाला एकदा सॅम्पल दाखवतो मी.
दाखवा दाखवा, रेकॉर्ड केलं आहे काही?
येस, यातला आहे ना सर विशेष असं होतं की यातला प्रत्येक जो भाग आहे हा लाईव्ह आणि लाईव्ह ब्रॉडकास्टिंग होता. यातला कट पेस्ट काहीच नाही आहे.
हो ना, लाईव्ह कशावर?
म्हणजे चुकलं तू परत बोल रे, हां तू परत बोल, मग हे दुरुस्त करून बोल, असं नाही.
गुगल मीटवर होतं.
जे चुकलं ना मुलाला तो रेकॉर्डेड दाखवायचा पुन्हा, आणि तुझं इथं हे चुकलं होतं, पुढच्या एपिसोडला तू सुधारणा कर.
नाही
मुलं चुकायला हरकत नाही. मुलांना सुरुवातीला 5च मुलं म्हणायची, नंतर नंतर इतके मुलं प्रश्न विचारायला तयार झालीत की आम्हाला थांबवायला लागायचं. आता तू ह्या एपिसोडला विचार, पुढच्या एपिसोडला दुसरा विचार, या पद्धतीने प्रत्येकाला संधी द्यायचं काम केलं. म्हणजे मुलं जरी लिखाणात अभ्यासात थोडा एखादा मागं असेल, कमीत कमी तो वक्ता तर होऊ शकतो, कुठंतरी पुटअप करायचं मुलांना.
तर तुमच्या गुगल मीटला किती कसं म्हणजे बाकीचे जण कसे जॉईन व्हायचे?
आणि हो सर, याच्या अगोदर आता आपण पुण्याहून आंबेगावची आपली शासकीय आश्रमशाळा आहे, तिथलेसुद्धा मुलं लाईव्ह याच्यामध्ये सहभागी झाले होते. आता स्कॉलरशिपचं होतं, स्कॉलरशिपसाठी आपली सटाणातली एक शाळा आहे दहीवड म्हणून, तिथलेसुद्धा विद्यार्थी या ठिकाणी याला जॉईन झाले होते ऑनलाईन. म्हणजे स्कॉलरशिपचं मार्गदर्शन आपण नुसतं आपल्यापुरतं मर्यादित नाही ठेवला हा उपक्रम, जितके जास्तीत जास्त शिक्षक जॉईन होऊ शकतात त्यांना फायदा करून देण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार मॅडम.
हा पाचवीचा विद्यार्थी आहे सर, आत्ता दिवाळीच्या अगोदर 13 ऑक्टोबरला हा एपिसोड झाला.
माझे नाव किरण गायकवाड. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा, वडेपाडा.
या विद्यार्थ्याचा पहिला एक्सपिरियन्स आहे हा.
माझ्या वर्ग शिक्षिकाचे नाव श्री ज्ञानदेव शब्बू WAJE.
डॉक्टर संगीता तोडमल अमेरिकेहून ते जॉईन झाल्या होत्या मुलांसोबत.
मॅडम, माझा प्रश्न असा आहे की पर्यावरणात अनेक घटक आहेत, हवा, पाणी, वनस्पती, प्राणी, पक्षी.
काही जे आंतरराष्ट्रीय शिक्षक होते त्यांच्यासाठी मुलं इंग्रजीतून पण प्रश्न विचारायचे, पण थोडीशी मदत करायला लागायची.
तर मॅडम, प्राण्यांचे निवारे आता कमी होत आहेत, तर यावर आपल्याला कोणता उपाय सुचवता येईल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता प्राण्यांना निवारा नाही राहिला, मग त्यामुळे आता वाघ आहे ना, लोकवस्तीमध्ये वाघ यायला लागले. त्याचं कारण आता तुम्हाला आता बॉम्बे जवळ आहे ना नाशिकला, तर बॉम्बेमध्ये बघा मुलगा वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज काढत होता, तर त्याला ते माहिती होतं.
मग त्यांना मुलांना येणाऱ्या प्राण्यांचे आवाज काढून दाखवले होते.
तर
प्राण्यांचे आवाज काढणारे सुद्धा मुलं आहेत. हे का? हे ये ना, ये पटकन, ये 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 पटकन.
Excellent, excellent, very good, very good.
म्हणजे मुलाला अभ्यासाबरोबर इतर ॲक्टिव्हिटी पण त्याच्यात असतात.
तुम्ही खऱ्या अर्थाने सगळे खूप छान विद्यार्थी आहात. I am very proud of, very proud of.
आणि सर, ह्या उपक्रमांची फलश्रुती अशी की ह्या जुलैमध्ये सक्षम फाउंडेशन मुंबई यांनी फक्त सक्षम फाउंडेशन मुंबई
हसायचं नाही, चालेल का? बकरीचा Very good, very good.
Saksham foundation.
Saksham foundation Mumbai यांनी फक्त आमचे ऑनलाईन उपक्रम फेसबुक आणि यूट्यूबवर बघून 5 लाखाचे स्कूल किट विद्यार्थ्यांना भेट दिले.
आणि इतर मुलांनी सुद्धा शिकायचं बरं का ह्या सगळ्या गोष्टी.
495 विद्यार्थ्यांना प्रत्येकाला एका किटची किंमत 1100 ते 1200 रुपयापर्यंत होती.
कोकिळा,
5 लाख रुपयाचे किट दिले भेट विद्यार्थ्यांना.
बरोबर आहे का कोकिळा?
सेम उपक्रमाची शरद पवार इन्स्पायर फेलोशिप 23-24साठी निवड झाली आहे.
या स्कॉलरशिपमध्ये त्यांनी जे तुम्हाला दिलं त्याच्यामुळे त्यांना काय अपेक्षित आहे नेमकं?
खूप सारे व्हिडिओ टाकलेले. तुम्ही खूप छान शाळा आणि सुंदर शाळा बनवलेली आहे. आणि असं असं वाटत नाही की मी नाशिक जिल्ह्यात सौदाणा तालुक्यातल्या शाळेत आहे.
हा जो उपक्रम आहे ना सर, म्हणजे ठीक आहे याच्या अगोदर केला असेल नाही नसेल केला, परंतु ह्या उपक्रमाचं जे काही फल निष्पत्ती आहे, मुलांमध्ये जे काही संभाषण कौशल्य वाढलं, या कौशल्याचं सगळं डॉक्युमेंटेशन ऑनलाईन यूट्यूबला आहे.
मला असं वाटतं की मी अमेरिकेतल्या देश विदेशातल्या कुठल्या तरी शाळेशी बोलते, कारण नेटवर्क सुद्धा खूप चांगलं आहे इथे.
आपण त्याचं जेव्हा सबमिट केलं सिनॉप्सिस, तेव्हा त्यांनी ते व्हेरीफाय केलं, is it true or wrong, ते सगळं
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कंटाळत नाही. जे अर्थी ते अर्थी तुम्ही ते ऐकता, ऐकून तुम्हाला ते समजतंय.
तुमचं युट्यूबला आहे काही? तुमचं यूट्यूबला आहे का काही?
हो, यूट्यूब चॅनल आहे.
दाखवा.
कारण जेव्हा समजत नाही तेव्हा.
काय केलं आहे सर, आता यूट्यूब चॅनल इथं इंटरनेटचा थोडासा इश्यू आहे. मी एक PDF मी दाखवतो तुम्हाला.
मोबाईलवर चालू, मोबाईलवर चालू.
स्मार्ट PDF बनवलेली आहे. याचं जे काही डॉक्युमेंटेशन इथं केलेलं आहे, इथं जे पाहिलं तुम्ही, याची एक PDF आहे. या PDFमध्ये हां, आता समजा हा एपिसोड आहे चौथा, या एपिसोडच्या इथं चित्रावर क्लिक करा. ह्या चित्राचा अहवाल पण आहे इथं संपूर्ण ह्या कार्यक्रमाचा झालेला. त्याच्यानंतर या चित्रावर जर इथं आपण क्लिक केलं तर ह्या व्हिडिओच्या यूट्यूबच्या लाईव्ह स्ट्रीमिंगवर जातं. आणि इकडच्या बाजूला जर क्लिक केलं फोटोवर तर प्रोग्रामचे सगळे फोटो व्हिडिओ छोटे छोटे दिसतात याचे. म्हणजे स्मार्ट PDFच्या माध्यमातून याचं शेअरिंगचा पण
तुम्ही किती वर्षापासून सुरू केलेलं आहे? कधीपासून सुरू केलेलं आहे?
म्हणजे सर तसं तंत्रज्ञानाचा वापर 2010-11पासूनच करतो, परंतु ह्या उपक्रमाला आत्ता एक वर्ष होऊन गेलं.
मी या उद्देशासाठी एक वर्ष पूर्ण झालं.
एक वर्षापेक्षा जास्त झाले, 3-4 महिने जास्त झाले.
कोरोना म्हणजे स्पेशल तुम्ही सुरू केलं.
ऑक्टोबर म्हणजे पहिला लॉकडाऊन झालं, शेवटचा लॉकडाऊन झाल्यानंतर जेव्हा शाळा ॲक्च्युअल चालू झाल्या ना फिजिकली, तेव्हा सुरू केलं.
बरं,
आणि ग्रॅज्युअली याचा रिझल्ट खूप चांगला मिळत गेला आम्हाला. म्हणजे फक्त वर्गापुरतं मर्यादित नाही राहिला हा. इतर ज्या वर्गात 2 प्रोजेक्टर आहे तिकडेसुद्धा मुलं ॲट अ टाईम अटॅच असायचे प्रत्येक प्रोग्रामसाठी.
याला ओपन करा ना यूट्यूबची लिंक जर मोबाईलवर करा.
फोन
तिथं नेटवर्क असतं का?
म्हणजे यूट्यूबवर सर नेट के सर तुमचा मोबाईल हां नाही करतो, नेट चालू आहे ना तुमचं?
सर्च करतो मी. हो, येस.
मी सर्चिंगसाठी काय केलं आहे सर, सोपं WAJE SIR या नावाने सर नेमनेच यूट्यूब चॅनल चालू केलं आहे.
नेटवर्क स्लो आहे इथं थोडं.
हा स्ट्रॉंग नेट असेल ना.
बाहेर बाहेर येईल, बाहेर. पण चांगलं संकल्पना आहे, व्हेरी गुड. आणि हे सगळं करत असताना नाईस नाईस. मला दाखवतं यूट्यूब चॅनल काय तुमचं. Yes, very good.
Thank you sir, thank you for listening our presentation.
चला, nice nice nice. Yes yes, continue करा सर.
Thank you sir.